नमस्कार. सिंधु रक्तमित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग या सामाजिक संस्थेच्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज 26 जानेवारी 2025 आपला प्रजासत्ताक दिन. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं तमाम सर्व भारतीयांना प्रजासत्ताकाच्या मनपूर्वक सदिच्छा. सिंधु रक्तमित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग ही संस्था एक सामाजिक संस्था आहे. ही आपणा सर्वांची संस्था आहे. या संस्थेचं जे कार्य आहे, जे ध्येय आहे, ते रक्तदान, देहदान, अवयवदान आणि रुग्णमित्र या संकल्पनांवरती आधारित आहे. या संकल्पनांच्या आधारात आपण ही सामाजिक कार्य उभं केलेलं आहे, ही एक चळवळ उभी केलेली आहे. आपल्या संस्थेचं जे ध्येयवाक्य आहे, जे बोधवाक्य आहे, ते आहे रक्तदान जीवनदान मानवतेचे महाअभियान. या कार्यातून ज्या महामानवांनी भारतातीलच नव्हे तर अखिल विश्वातून ज्या महामानवांनी मानवतेचं कार्य केलेलं आहे, मानवासाठी कार्य केलेलं आहे, त्या सर्वांना वंदन करत त्या सर्वांच्या विचारांवरती एक सामाजिक चळवळ, रक्तदान चळवळ उभारत असतानाच मानवतावादी चळवळ एक समाजामध्ये रुजवण्याचं हे कार्य या संस्थेच्या माध्यमातून आपण सुरू केलेलं आहे. या संस्थेच्या इतिहासामध्ये जर डोकावलं गेलं तर 1988 हे ते वर्ष आहे ज्यावेळी आम्ही सावंतवाडीच्या पंचम खिमराज महाविद्यालयामध्ये, श्री पंचम खिमराज महाविद्यालयामध्ये आमचं महाविद्यालयीन शिक्षण चालू होतं. अशावेळी आमच्या महाविद्यालयाच्या बाहेर आनंद वेंगुर्लेकर, आदरणीय आनंद वेंगुर्लेकर साहेब यांनी रक्तदानाचं काम सुरू केलं होतं. त्यांनी आमच्या कॉलेजच्या बाहेर एक रक्त केंद्र निर्माण केलं होतं आणि या माध्यमातून लोकांना रक्ताची गरज जी लागायची त्यावेळी सावंतवाडीमध्ये आपलं जिल्हा रुग्णालय होतं आणि त्या जिल्हा रुग्णालयाची रक्तपेढी होती, या ठिकाणी रक्ताची गरज लागायची. मग त्यावेळी आनंद हे आपल्या सगळ्या मित्रमंडळींच्या माध्यमातून रक्तदाते मिळवायचे आणि रुग्णांची गरज भागवायची. त्यांच्या जोडीला दुसरे आमचे, ज्यांना मी आयडॉल म्हणतो, आनंद वेंगुर्लेकर आणि त्यांना आयडॉल म्हणतो, ते आमचे सुधीरजी पराडकर साहेब. सुधीर पराडकर साहेब आणि आनंद वेंगुर्लेकर हे दोन आमचे आयडॉल या आमच्या संस्थेचे.
तर यांनीही 1988मध्ये हे बीज लावलं होतं आणि मग ते बीज हळूहळू आमच्यामध्ये कुठेतरी रुजलेलं होतं, कुठेतरी पडलेलं होतं. आणि ज्यावेळी मी स्वतः आरोग्य विभागामध्ये नोकरीला लागलो त्यावेळी मी रक्ताची गरज नेमकी काय असते, किती रक्तासाठी काय धावपळ करावी लागते, रुग्ण आणि नातेवाईकांची होणारी जी काही धावपळ आहे ती प्रत्यक्ष पाहिली. आणि पुन्हा एकदा आनंदजींनी हे जे बीज आमच्यामध्ये पेरलं होतं ते रुजायला सुरुवात झाली. आणि मग अनेक सामाजिक संस्था, युवक वेगळ्या प्रकारचे, ज्या ज्या ठिकाणी आम्ही जायचो त्या ठिकाणी हे बोलणं व्हायचं. रक्ताची कोणाला गरज लागली की आम्ही जर कोणाला शब्द टाकला की चला रे बाळांनो रक्तदान करायचं आहे, तर लोक मुलं यायला लागली. आणि हळूहळू हळूहळू ही चळवळ गेले 25 एक वर्ष सुरू झाली. त्यानंतर मग हे व्हॉट्सअप नावाचं माध्यम आलं आणि या व्हॉट्सअपच्या माध्यमातून अनेक लोक जोडले गेले. आम्ही आमच्या महाविद्यालयाचं गेट टुगेदर साजरं केलं. या गेट टुगेदरमध्ये माझे कॉलेजियन मित्र ते पुन्हा एकदा एकत्र आलो, आम्ही सगळेजण मित्रमैत्रिणी एकत्र आलो. ही सगळी मंडळी समाजात आतापर्यंत जोडले गेले अनेक सगळे मित्र, अनेक सगळ्या संस्था, यातून एक लक्षात आलं की आपण एक संस्था आपण सुरू करू शकतो, एक केली तर. म्हणून एक व्हॉट्सअपवरती एक संदेश पाठवला. हा संदेश क्षणामध्ये संपूर्ण जिल्हाभर झाला आणि एक खूप मोठी जादू व्हावी त्या प्रकारे मग देवगड तालुका असेल, वैभववाडी तालुका असेल, कणकवली तालुका, कुडाळ तालुका, मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी, दोडामार्ग या माझ्या सगळ्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी जे जे कार्य आपल्या स्तरावरती करत होते रक्तदानाचं, ह्या सगळ्या मुलांनी म्हटलं की यस सर, आपण हे करूया, आपण अशी एक संस्था स्थापन करूया. आणि मग आमची बैठक झाली आणि या बैठकीतून या सिंधु रक्तमित्र प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेची सुरुवात झाली. ही संस्था आम्ही नंतर नोंदणी केली. आज ही नोंदणीकृत संस्था आहे. या संस्थेचा जो उद्देश आहे तो उद्देश आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 743 गावामध्ये रक्त साक्षरता निर्माण करणं, देहदान अवयवदानची साक्षरता निर्माण करणं, रुग्णमित्र संकल्पना नेमकी काय आहे ती लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांना एकमेकांच्या सहकार्यातून हे काम उभं करून जीवनदान देण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून माझे सगळे कार्यकर्ते आज चांगल्या प्रकारे करत आहेत. तर जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये रक्ताची साक्षरता निर्माण व्हावी हा आपला उद्देश आहे. रक्ताच्या अभावामुळे कुणाचा मृत्यू झाला हे आम्हाला मंजूर नाही. या संकल्पनेला माझ्या जिल्ह्यातल्या तमाम सर्व लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. अनेक रक्तदाते संस्थेशी जोडले गेले. रात्र अपरात्र, वेळ काळ, कुठल्याही प्रकारचं परिस्थिती ही काहीही लक्षात न ठेवता, आर्थिक बाबी बाजूला ठेवून, आर्थिक विवंचना स्वतःला जरी असली तरीसुद्धा कुठूनही निघून येऊन एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी जी तळमळ माझ्या या कार्यकर्त्यांनी केलेली आहे ती केवळ सलामभूत आहे. या यूट्यूबच्या माध्यमातून यथावकाश या सगळ्यांबद्दल त्यांचं कार्य आपल्यासमोर आणलं जाईलच, पण ही सगळी लोकं या एका उत्तम अशा संकल्पनेला भरभरून प्रतिसाद देत आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे. मग माझ्या जिल्ह्याबरोबरच हळूहळू या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यात जाऊन गेलो. आज आम्ही सांगू शकतो की महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये कुठेही रक्ताची गरज लागली तरी आम्हाला फोन करा. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, ठाणे, मुंबई, इकडे गोवा, बेळगाव या सगळ्या ठिकाणी जे कार्यकर्ते काम करत आहेत, वेगळ्या प्रकारचे आमचे करत आहेत, संस्थांचे करत आहेत, ते आज आमच्याशी जोडले गेलेले आहेत. आणि आज एक ही सामाजिक संस्थेचं एक फार मोठं जाळं जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रभर आपण विणलं गेलेलं आहे. या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला ही देहदान, अवयवदान, रक्तदान आणि रुग्णमित्र चळवळ वाढवायची आहे, पुढे न्यायची आहे, त्याची लिटरसी निर्माण करायची आहे. याचबरोबर रक्ताचे काही आजार आहेत, त्याच्यामध्ये ल्युकेमिया असेल, हिमोफेलिया असेल, सिकल सेल ॲनिमिया आहे आणि थॅलेसिमिया आहे. तर ही जी थॅलेसिमिया आजार वगैरे आहे या सगळ्यांचं प्रबोधन आम्ही करतोय मुलांचं, लोकांचं, समाजाचं. महाविद्यालयामध्ये जाऊन, प्रशिक्षण केंद्रामध्ये जाऊन, वेगळ्या प्रकारच्या शालेय शिक्षणामध्ये जाऊन, केंद्रामध्ये जाऊन आम्ही याचं लोकांना मार्गदर्शन करतो आहोत. कारण हा आजार जरी बरा होणारा नसला थॅलेसिमियासारखा, तर तो कसा दूर ठेवता येईल, कसा टाळता येईल, त्यावर नियंत्रण कसं करता येईल याबद्दलचं प्रबोधन आम्ही जाऊन करतोय. तर या सगळ्याबद्दलची जाणीव निर्माण केली जाते. आज आमच्या संस्थेने जिल्ह्यातले 16 ते 17 थॅलेसिमियाची बालकं दत्तक घेतलेली आहेत. या मुलांना जर रक्ताची कधी गरज लागली, त्यांचं काही दुर्मिळ रक्तगट आहेत, B negative, A negative, AB negative सारखे रक्तगट आहेत, ओ निगेटिव्ह सारखे रक्तगट आहेत, तर हे जरी लागले तरी यांना आज आम्ही रेशनिंग पद्धतीने आमचे रक्तदाते तयार आहेत की ज्यांना कधी गरज लागली तर यांना विन्मुख व्हावं लागणार नाही, त्यांना ताबडतोब रक्त या ठिकाणी पोच केलं जाईल. गोवा असू देत, बेळगाव असू देत, मगाशी म्हटल्याप्रमाणे कुठल्याही ठिकाणी आतापर्यंत माझ्या रक्तदात्यांनी, तिथल्या तिथल्या रक्तदात्यांनी, कार्यकर्त्यांनी खूप छान काम करत लोकांचे जीव वाचवलेले आहे. हा सगळा जो काही कार्याचा भाग आहे. हा सगळा या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचेल. आपले कोणकोणते रक्तदाते कशा प्रकारे काम करतायत, त्यांनी किती वेळा रक्तदान केलेलं आहे, हे सगळं आपल्यासमोर मांडलं जाईल. आमच्या संस्थेचे कोणकोणते कार्यकर्ते काम करत आहेत, कशा पद्धतीने काम करत आहेत, त्यांच्याबद्दल सुद्धा या यूट्यूबच्या माध्यमातून बोललं जाईल. त्याचप्रमाणे ज्या सामाजिक संस्था आज आपल्या जिल्ह्यामध्ये काम करत आहेत, वेगळ्या प्रकारच्या संस्था आहेत, खूप छान काम करत आहेत, वेगळ्या प्रकारचं काम करत आहेत, ते सुद्धा रक्तदानाच्या या कार्याशी कसे जोडले गेलेले आहेत. रक्तदानाच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सुद्धा वेगळ्या संस्था आहेत, त्यांचं काम कसं चाललेलं आहे ते संपूर्ण जिल्हास्तर, संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील जी मंडळी काम करत आहेत त्यांच्याबद्दलची सुद्धा माहिती या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्याचप्रमाणे रक्तदानाबद्दल असणारे समज, गैरसमज, अनेक प्रश्न त्यांची उत्तर देण्याचं काम सुद्धा या यूट्यूबच्या माध्यमातून केलं जाईल. रक्तदानावरती बोलणारे मार्गदर्शक, डॉक्टर्स, हिमॅटॉलॉजिस्ट हे सगळे या यूट्यूब चॅनलवरती आणले जातील. त्यांच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारच्या आजारांबद्दल, रक्ताबद्दल, रक्तांच्या आजाराबद्दल आपल्याला मार्गदर्शन दिलं जाईल. हा एक असा उद्देश घेऊन आपण आज 26 जानेवारी रोजी हे यूट्यूब सुरू करतो आहोत. हे पाऊल आम्ही टाकलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या मदतीने यूट्यूब चॅनल हे लोकांपर्यंत पोहोचेल, लोकाभिमुख होईल. आपण सर्वांनी याला फॉलो करावं आणि ही माहिती आपल्यापर्यंत घ्यावी, आपली माहिती आमच्यापर्यंत द्यावी. एक छान चर्चा, एक चांगला सुसंवाद या ठिकाणी निर्माण व्हावा असा उद्देश आहे. माझे तमाम सगळे कार्यकर्ते या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुरू झालेले आहे, ज्यामध्ये माझे सगळे संस्थापक मंडळ असले, माझे सगळे संस्थापकीय सदस्य जे आहेत, महेशजी राऊळ आहेत, अविनाश पराडकर आहेत, पंढरनाथ आचरेकर आहेत, भाग्यश्री भोसले आहेत, किशोर नासनोलकर आहेत, रविकांत चांदोसकर, वैभव आहिर, डॉक्टर वैभव आहिर, त्याच्यानंतर अमे मडवजी, विजयकुमार जोशी साहेब, एकनाथ चव्हाण, महेश शिरोडकर, सचिन गुंड, अरुण गवस, निलेश गवंडी, नागेश सोमजी, कल्पित साडेलकर, श्रिया मयेकर, सांची फणसेकर, विठ्ठल चव्हाण, संतोष मुणगेकर ही सगळी माझी संस्थापकीय मंडळी यामध्ये आहेत. त्यानंतर गीतांजली सातार्डेकर, भूषण सावंत, संतोष सातार्डेकर, अरुण गवस, सुनील राऊळ, संदीप चांदेकर, दीपक तारी, यशवंत गावडे, डॉक्टर वैभव आहिर, कल्पना साटेलकर, अमेय मडव, अमोल भोगले, मकरंद सावंत, अभिषेक नाडकर्णी, रुजायर फर्नांडिस, डॉक्टर विद्याधर तायशेटे, तन्वी भट, शिल्पा खोत, सुमेधा नाईक, आनंद बाईरकर, दत्ता पिंगुळकर, पंकज गावडे, सुधीर कांबळे, नागेश सोमजी, महेश राऊळ, ॲलिस्टर ब्रिटो, पेडणेकर, कोंडुस्कर, संजय पिळणकर, शेखर रावराणे, राजेश पडवळ, उद्धवजी गोरे, प्रकाश जाधव, महेश शिरोडकर अशी किती जणांची नावं घ्या, अनेक कार्यकर्ते आहेत. या सगळ्यांच्या मानसामधून आज यूट्यूब चॅनल आपण सगळे सुरू करतो आहोत. तमाम सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या मी मनपूर्वक सदिच्छा व्यक्त करतो सिंधु रक्तमित्र प्रतिष्ठानच्या माध्यमातून. आणि आपण सगळेजण या माध्यमातून जोडलेले राहूया आणि या सामाजिक कार्याला आपल्या सहकार्यांचं सहकार्य असावं, सर्वांचं सहकार्य असावं असा एक आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.